औरंगाबादमध्ये आणि माझे वडील होते प्रायमरी टीचर. 7 भावंडांचं कुटुंब होतं, सगळ्यात छोटा मी. आणि 10वीपर्यंत शिक्षण माधवरामला झाल्यानंतर मी रत्नागिरीला माझा एक सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला. त्याच्यानंतर उच्च शिक्षण मी पुण्यात गेलो. पण पुण्यात गेल्यानंतर मी डिग्री काही कंप्लीट करू शकलो नाही, कारण मी माझ्या कामावर जास्त फोकस केला. आणि नॉर्मली असं असायचं की पहिल्या दिवसापासूनच बिझनेसच बनायचं हे स्वप्न उराशी घेऊनच मी बाहेर पडलो. पुण्यात जायचा डिसिजन घेतला, तिथं माझा एकही मनुष्य माझ्या ओळखीचा नव्हता.
म्हणजे स्वतःची ओळख आपण स्वतःच तयार करायची हा ध्यास घेऊन तुम्ही पुण्याला गेलात.
Yes sir.
धन्यवाद. प्रत्येकजण इथे उद्योजक आहे, तो सुरुवात छोटी करत असतो. तशीच स्कॉन कन्स्ट्रक्शनची सुरुवात कशी झाली आणि या प्रवासातला पहिला टप्पा कसा होता?
स्कॉनचं खरं फाउंडेशन ह्याला 26 मे 2007ला झालं. पण त्याच्यासाठी जेव्हा मी 93ला पुण्यामध्ये गेलो तेव्हा मी सुरुवात एका इंडस्ट्रियल कंपनीमध्ये काम केले, इंडस्ट्रियल कन्स्ट्रक्शन कंपनी. त्या कंपनीमध्ये माझा सुरुवातीला 700 रुपयापासून प्रवास चालू झाला. आणि त्या कंपनीमध्ये जेव्हा मी पहिल्यांदा गेलो त्यांना मी सांगितलं होतं की मला माझी स्वतःची कंपनी काढायची आहे. मग साधारण एक 4-5 वर्षाचा एक्सपिरियन्स घेऊन मी माझी कंपनी काढेन किंवा परत कोकणात येऊन काम करेन असं माझं पहिलं टार्गेट होतं. पण त्याच्यानंतर त्याच कंपनीमध्ये मला मी ज्युनियर इंजिनियरपासून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरपर्यंत, कंपनीमध्ये मला पार्टनरशिप देण्यापर्यंत ते सगळं झालं. पण माझ्या मनात पहिल्यापासूनचं जे स्वप्न होतं की मला काही करून मला बिझनेसमॅन बनायचं आहे, निलेश चव्हाण म्हणून प्रस्थापित व्हायचं आहे, म्हणून मी 14व्या वर्षी ती कंपनी सोडली आणि मी माझी स्वतःची स्कॉन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालू केली 2007ला.
ओके. सुरुवातीच्या काळात तुम्हाला अशा कोणत्या मोठ्या अडचणी आल्या आणि त्या तुम्ही कशा पार केल्या?
बिझनेस म्हटलं ना की अडचणी आल्या. बिझनेस म्हटलं म्हणजे गरम तव्यावर बसण्यासारखं आहे. आता बेसिक पहिली अडचण होती की जेव्हा मी मार्केटमध्ये माझी कंपनी चालू केली प्रोप्रायटरशिपला ॲज ए समर्थ कन्स्ट्रक्शन म्हणून, तेव्हा जे एस्टॅब्लिश कॉन्ट्रॅक्टर होते, ज्याच्यामध्ये बरेचसे गुजराती, मारवाडी किंवा खूप होते, त्यांच्याकडे 3-3 पिढ्याचे कॉन्ट्रॅक्टर होते जे एस्टॅब्लिश होते, त्यांच्याकडे पैसा होता, क्लायंटेल होतं, प्रोफाईल होतं आणि यातली एकही गोष्ट माझ्याकडे नव्हती. आणि मग काय करायचं? पण मी ठरवलं होतं की शून्यातून सुरुवात करायची, पण आपली एस्टॅब्लिश करायची. त्याच्या हिशोबाने मी 2007ला पहिल्यांदा स्कॉन प्रोजेक्ट चालू केली आणि पहिला भर मी स्पीडवर दिला, कारण पहिल्यापासून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हटलं ना तर तो रेंगाळतच कामं करणार किंवा जे एस्टॅब्लिश जे कॉन्ट्रॅक्टर होते ते त्यांच्या मर्जीने कामं करायचं. मी ते सगळं हाणून पाडण्यासाठी किंवा आपली स्वतःची ओळख करण्यासाठी मी स्पीडवर जोर दिला आणि तिथून स्कॉनची सुरुवात केली.
धन्यवाद सर. उद्योगात एवढं मोठं यश मिळवलं तरी पण तुमचा साधेपणा आणि गावाशी एकदम जोडलेले राहिला किंवा गावाशी नाळ तुमची जोडली राहिली, तर त्यामागचं रहस्य काय?
नाही, उद्योजक झालं म्हणून मी सामान्य माणूसच आहे. आणि ज्या गावात जन्मलो, जिथं माझा जन्म झाला, जिथं माझं अख्खं बालपण गेलं, तर त्याची नाळ जुळलेलीच होती. त्यामुळे ते गावाशी जुळणं हे कायम चांगलं आहे. म्हणजे मला स्वतःचा आत्ताचा एक्सपिरियन्स असा आहे की मी स्वित्झर्लंड फिरून आणल्यापेक्षा मी 2 दिवस मार्गरमला राहिला तो मला जास्त फ्रेश वाटतो.
हे खूप आमच्यासाठी आहे. म्हणजे कोकणामध्ये एवढं मोठं होऊनही तुमची कोकणाशी नाळ तुटलेली नाहीये.
सर, माझा बालवाडीपासूनचे मित्र, माझे शाळेचे मित्र, माझे कॉलेजचे मित्र आणि माझे व्यवसायातले मित्र, आता सगळे मित्र इंटॅक्ट आहेत. त्यामुळे मी प्रत्येकाशी टचमध्ये असतो. म्हणजे आता माझे त्यातले काही मित्र इथं आलेले आहेत, तर आजही मी माझ्या पहिलीपासून दहावीपर्यंतचा आमचा 48 जणांचा ग्रुप आहे मित्रांचा, आणि ते आम्ही गेली 11 वर्ष डेली 3 दिवसासाठी दरवर्षी भेटतो.
अरे वा सर. आम्ही ऐकलं आहे की तुमच्या वेबसाईट आणि सोशल मीडिया चॅनलवर पाहिलं आहे की तुमच्या ऑफिसचं उद्घाटन हे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर सर यांनी केलं, तर ते कसं काय घडलं?
तर मी जेव्हा 2007ला कंपनी चालू केली तर माझं पहिलं काम होतं 55 लाखाचं, आणि हे काम करताना माझ्याकडे पैसे नव्हते, काहीच नव्हतं. 30,000ची FD म्हणून मी काम चालू केलं. आता हे चालू करताना खूप अडचणी आल्या किंवा यायला, पण मी काय केलं, जे पहिलं 55 लाखाचं काम होतं ना, ते पहिलं काम 4 महिन्यासाठीचं होतं, मी ते 3 महिन्यात कंप्लीट केलं आणि मी तिथून माझी आयडेंटिटी चालू केली. आणि हे असं करत असताना ना, पहिल्यापासून मी सचिन तेंडुलकरचा डाय हार्ड फॅन, म्हणजे सचिन तेंडुलकरची मॅच चालू असेल तर मी अजिबात काम करायचो नाही. आजही तुम्ही जर पाहिलं तर मी ऑफिसला गेलो तर मी सकाळी 8:30 वाजता ऑफिसला असतो. म्हणजे मी रात्री घरी 10 वाजता होते, रात्री 2 वाजता जाऊ दे किंवा सकाळी 4 वाजता घरी जाऊ दे, तरी सुद्धा मी सकाळी 8:30ला ऑफिसला असतो. आणि ह्याच्यात 30 वर्षात खंड पडलेला नाही, कारण टाईम is a मनी हे पहिल्यापासून माझं म्हणणं आहे. आजही माझ्या ऑफिसमध्ये माझ्या स्टाफला 9चं टायमिंग आहे आमचं, तर 9 वाजून 1 मिनिटाने जो स्टाफ येतो त्याला गिल्टी वाटतं, कारण मी त्याला म्हटलं तू सुरुवात परफेक्ट कर, सुरुवात लवकर कर, मग तू संध्याकाळी तुझी कामं सुरू करून लवकर गेलास तरी चालेल. त्यामुळे काय झालं की हे करत असताना जेव्हा मी सकाळी 9 वाजता जर कधी ऑफिसला नाही आलो ना, तर आमचा ऑफिसचा स्टाफ म्हणायचा की आज सचिन तेंडुलकरची मॅच दिसते. आणि मग मी 10, 10:30ला आलो ऑफिसला की म्हणायचे तेंडुलकर आउट झाले, कारण तेंडुलकर जोपर्यंत खेळत असेल ना तोपर्यंत मी काय दारात हलायचो नाही. सो असा मी तेंडुलकरचा फॅन होतो. मग काय झालं होतं की जेव्हा मी पहिल्यांदा बॅचलर म्हणून 93ला पुण्यात गेलो तर मी कॉट बेसिसवर राहत होतो आणि कॉट बेसिसवर काही TV आणि काही नव्हतं. मग तेव्हा TV क्रिकेटचा प्रचंड वेळ होता ना, त्यामुळे TV बघायला काय करायचं, शोरूमच्या समोर जायचं, ते असे 15-20 TV लावलेले असतात, तर तिथं जाऊन बघायचो. मग तो मला काय करायचा की गर्दी झालं की हाकलायचा. असं मी नॉनस्टॉपला राहायचो, हाकलं हाकलं डेक्कनपर्यंत जायचो. आणि पण मॅच बघायची, पण स्वस्त बसून द्यायचं नाही. मग माझा एक मित्र आला आणि तो मला म्हणला की दिल्या, एक हॉटेल आहे शास्त्रीनगरमध्ये, तिथं तो हाकलत नाही, पण अट एकच आहे, बिअर पित बसायचं. म्हणजे ओंकार नावाचं हॉटेल होतं आणि तिथं ते मग आम्ही तेव्हा पैसे नव्हते, पण मित्र जे आम्ही क्रिकेटचे प्रेमी होतो तर त्या हॉटेलमध्ये बसून ना गरम होईपर्यंत बिअर प्यायचो आणि पण तो हाकलायचा नाही. मग त्याच्यानंतर लक्षात आलं त्याला की माझा तेंडुलकरच्या बद्दल प्रचंड मी फॅन असायचं. तर ते मॅच बघता बघता मी सहज माझ्या एका मित्रांना म्हटलं, जे मित्र आजही माझ्यासोबत आहेत, की यायला मला ना माझं एक स्वप्न आहे. ही मी गोष्ट सांगतोय तुम्हाला 2000च्या आसपासची, की मी माझं स्वतःचं ऑफिस बांधेन आणि तेंडुलकरला ओपनिंग बनेल, ओपनिंग मला बोलवेन. जर तेव्हा आजूबाजूला कुणी नक्की हे ऐकलं असतं तर त्यांना वाटलं असतं हा नक्की बिअर प्यायला, कारण तेव्हा काही नव्हतं माझ्याकडं, माझ्याकडं प्रोफाईल नव्हतं, माझं ऑफिस नव्हतं, मी नोकरी करत होतो आणि त्यावेळेला मी हे वाक्य बोलत होतो. पण मी तुम्हाला खरं सांगू, ते स्वप्न मी दिवस रात्र उरात घेऊनच होतो. आणि ठराविक मी 2007ला जेव्हा माझी कंपनी चालू केली, कंपनी पहिल्यांदा मी 180 स्क्वेअर फुटात भाड्याच्या जागेत चालू केली, म्हणजे जिथं एकाच खोलीमध्ये आम्ही सगळेजण बसायचो. तिथून चालू केल्यानंतर हळूहळू मी 55 लाखापासून जी सुरुवात झाली, तर हळूहळू माझ्या कंपनीचा टर्नओव्हर वाढून गेल्यानंतर मी स्वतःचं ऑफिस घेतलं, जे 2 BHKचा एक फ्लॅट होता, त्याला कमर्शियल बनवलं. पण मला हे माझं जे डोक्यातलं होतं ना की ते स्वस्त बसून देत नव्हतं, की मला माझं स्वतःचं ऑफिस बांधायचं आणि तेंडुलकरचा आणायचं. मग मी 2010 पासून त्याच्या पाठीमागं लागलो. मग तेव्हा जागाही नव्हती फाईल, आणि एजंट यायचे, सांगायचे ही जागा आहे, ती जागा आहे, अडचणी यायच्या, पण ते काय 2-3 वर्ष काही झालं नाही. आणि मी 2010ला माझ्या टीमला डिक्लेअर केलं होतं, म्हणजे मी माझ्या कंपनीचा प्रत्येक टप्पा दर 5 वर्षानंतर काय असेल मी 5 वर्ष आधी प्रिडिक्ट केलेलं आहे नेहमी. तर मी तेव्हा माझ्या टीमला सांगितलं होतं की 17 डिसेंबर 2017, 17 ही माझी जन्मतारीख आहे डिसेंबर, तर 17 डिसेंबर 2017ला आपलं स्वतःचं ऑफिस बांधायचं आणि तेंडुलकरला ओपनिंगला बोलवायचं. इंटरव्ह्यू होता सह्याद्री वाहिनीचा झेप या सत्रामध्ये, जिथे 1 तासाचा एपिसोड होता, असे 3 एपिसोड होते. सो नॉर्मली रविवारी तो एपिसोड असायचा, तर आपण सगळ्या मित्रांना पाठवतो, उद्या माझा टीव्हीवर इंटरव्ह्यू आहे बघा म्हणून. असं जसं पाठवलं तसं सुनंदन लेलेला मी पाठवलं. सुनंदन लेले माझे मित्र काय झाले होते, कारण जेव्हा सचिन तेंडुलकरच्या 100 सेंचुरी झाल्या तेव्हा मी माझ्या अख्ख्या सोसायटीला जेवण दिलं आणि माझी सोसायटी सोडून चौथ्या सोसायटीमध्ये सुनंदन लेले राहतात. सो त्यांना हे त्या सगळ्या सोसायटीमध्ये चर्चा होती की असा कोण सचिन तेंडुलकरचा फॅन आहे की ज्याला अख्ख्या सोसायटीला जेवण दिलं, म्हणून त्यांना मला बघायची इच्छा. म्हणून.
आमची एक अशी औपचारिक भेट झाली गेटवर सोसायटीच्या. मग तेव्हा त्यांना सांगितलं की मी खूप क्रिकेटचा फॅन आहे किंवा तेंडुलकरचा फॅन आहे आणि मग आमच्या कंपनीमध्ये सुद्धा दोन इव्हेंट होतात वर्षाला. एक असतो ऑफिस डे, फाउंडेशन डे, तेव्हा आमच्या 3 दिवसाचा असतो आणि कल्चरल इव्हनिंग एक असतो आणि एक असतो स्पोर्ट डे. तर स्पोर्ट डेमध्ये सकाळी 7 ते रात्री 2-3 वाजेपर्यंत विथ गाला पार्टी असा आमचा तो डे असतो. सो सुनंदन लेले भेटल्यानंतर त्यांना मी सांगितलं, तेव्हा आमच्या ऑफिसचं बांधकाम चालू झालं होतं. तर तेव्हा मी सांगितलं की माझी अशी इच्छा आहे हो की तेंडुलकरला आणायचं आणि त्याच्या हस्ते आमच्या ऑफिसचं ओपनिंग आहे. म्हणून म्हणजे आम्ही त्यांना ऑफिस दाखवलं, मग त्यांना आमच्या क्रिकेटचे 2 इव्हेंट दाखवले की आम्ही कसं असतो. त्यांना तेव्हा मला त्यांना पाहिलं की माझं क्रिकेटमध्ये प्रेम, तेंडुलकरच्या वरती प्रेम. मग तो म्हटला की ठीक आहे, बघूया. मग सुनंदन लेलेने ट्राय केला. तेंडुलकरचे 25 मॅनेजर आहेत आणि त्यांना जेव्हा त्यांना भेटलं तेव्हा त्यांनी त्यांना पहिला प्रश्न विचारला, पैसे किती देशील? त्यामुळे मग जेव्हा त्यांच्याकडून जे काही डिमांड आल्या तर मला मग लेले म्हणायला लागलं की निलेश, ते फार कठीण दिसतंय आणि बघूया बस. तर मी म्हटलं नाही सर, काही झालं तरी तेंडुलकरला आणायचं. आणि मला ना खरोखर सांगतो, मला हे झोपूच देत नव्हतं, हे माझं स्वप्न. त्याच्यानंतर काय झालं, तो जो सह्याद्रीवरचा माझा इंटरव्ह्यू आला ना, तर ते आपण सगळ्यांना पाठवलं, त्याप्रमाणे मी सुनंदन लेलेनाही पाठवलं की माझा इंटरव्ह्यू आहे बघा. सुनंदन लेलेंच्या मनात काय आलं, तर त्यांनी काय केलं, तेंडुलकरला फोन केला, कारण ते तेंडुलकरचे खूप क्लोज फ्रेंड आहेत. ते म्हटलं, अरे तुझा एक डाय हार्ड फॅन आहे, जो तुझा प्रचंड मोठा फॅन आहे, तर त्याचा इंटरव्ह्यू आहे टीव्हीवर, तू बघशील का? आता तेंडुलकर खरोखर सांगतो, थरो जंटलमन आहे. ज्या माणसाला आम्ही भेटलो तो, तर त्याने सांगितलं, अरे मी मोकळाचं काय हरकत नाही, मी टीव्ही बघेन, त्याचा इंटरव्ह्यू बघेन. आणि तुम्हाला सांगतो, that is the turning point. स्वतःहून सुनंदन लेलेंना फोन केला आणि सांगितलं की ह्या माणसाच्या ऑफिसच्या ओपनिंगला यायला मला आवडेल. That is the turning point.
म्हणजे व्यवसायामधलं जे सातत्य आहे, तसंच तेंडुलकरला आणण्यासाठी जे तुम्ही सातत्यपूर्वक पाठपुरावा केला, तर त्यामुळेच तेंडुलकर हे स्वप्न तुमचं आज पूर्ण झालं.
Sir, कन्सिस्टन्सीच ही महत्वाची आहे कुठच्याही धंद्यात. तुमचं जर सातत्य नाही ठेवलं, किती तुम्ही अपयशी झालात तर सातत्य नाही ठेवलं तर नाही शक्य. हा ध्यास एक दिवसाचा नसतो, हे अखंड असतं. आणि ज्या दिवशी तुमचं सातत्य कमी पडेल, तुमचा प्रयत्न कमी पडेल, त्याच्यानंतर तुम्हाला आहे तो बिझनेस त्या लेवलला ठेवणं सोडा, तो डाऊन जायला लागतो. तर लेवलला जरी ठेवायचं असेल तर तुम्हाला ते प्रयत्न करायला लागतात. आज सिंपल गोष्ट सांगतो की आपला स्टाफ आहे तो सहज सकाळी मेसेज टाकतो, I am not feeling well, आणि तो सुट्टी घेतो. आपल्या अंगात ताप असला तरी आपल्याला बोर्ड घेऊन यायला सांगते, आपल्याला म्हणजे पुढं काय वाढलेलं आहे. त्यामुळे धंद्यात किंवा ह्याच्यात हे सातत्य फार गरजेचं आहे. जेव्हा तेंडुलकर आले ना, ती एक घटना फार महत्त्वाची आहे. तेंडुलकर आले, त्यांना आमच्या ऑफिससाठी ठरलं होतं अर्धा तास देणार म्हणून. मग त्यांनी मला जेव्हा आमचा कॉन्फरन्स कॉल झाला, त्यांनी सांगितलं की तू अजिबात परमिशनच्या भानगडीत पडू नका, कारण ते भारतरत्न होते, खासदार होते, तर अजिबात त्याच्या भानगडीत पडू नको, नाही तर कलेक्टरची परमिशन लागते, मग तुला पॉलिटिकल, पोलीस ह्या सगळ्यांपासून पुढे यायला लागेल. तर मी पर्सनल कॅपॅसिटीमध्ये येतो. मग तेंडुलकर पर्सनल कॅपॅसिटीमध्ये आले आणि अर्धा तास ठरला, 2 तास दिले. तुम्हाला सांगतो, त्यांनी एक प्लेट पोहे आणि घरचा एक कप चहा ह्याच्यावर त्यांनी ती माझी व्हिजिट केली आणि 1 रुपयाचंही बक्षीस किंवा काही माझ्याकडून घेतलं नाही.
वा वा, ही ताकद आहे सर, सातत्यात. तुमचं जे सातत्य आहे तसंच इथे जमलेल्या प्रत्येक उद्योजकाने त्या आपल्या उद्योगात जर त्या सातत्याने त्याचा पाठपुरावा केला तर यश फार लांब नाही.
Yes sir.
Industrial construction सारख्या स्पर्धात्मक क्षेत्रात स्कॉन कन्स्ट्रक्शनला 2000 कोटींच्या टप्प्यावर नेण्यासाठी कोणती मुख्य तत्व आणि स्ट्रॅटेजी तुम्ही वापरल्यात?
सो बेसिकली मी जेव्हा सुरुवात केली, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, तीन तीन पिढ्यांसोबत कॉम्पिटिशन होती, त्यांच्याकडे सगळंच होतं. मग मी स्पीड, सेफ्टी आणि क्वालिटी या तीन तत्वावर भर दिला. तीन, स्पीड, सेफ्टी आणि क्वालिटी. त्यामुळे स्पीड हा आम्ही आमचा DNA बनवला, सेफ्टी आणि क्वालिटी कल्चर बनवलं आणि ह्याच्यासोबत स्ट्रॉंग टीम बांधून मी त्या हिशोबाने अटॅक केला. त्यामुळे आज माझी जी कंपनी आहे त्याच्यामध्ये 8 18 28, 8 are the directors, 18 are the project VP, project heads आणि 28 the department, असं मायक्रो लेवलला त्याच्यात केलं. ह्याच्यामध्ये मी कुठंच नाही, पण ही अशी इंडिपेंडंट आणि ऑटो पायलटला चालणारी सिस्टीम मी तयार केली.
त्या सगळ्या यशाचं हे सक्सेस आहे. एवढ्या मोठ्या प्रोजेक्ट हँडल करताना टीम बिल्डिंग आणि लिडरशिपमध्ये कोणते घटक महत्त्वाचे ठरतात असं तुम्हाला वाटतं?
तर तुम्ही कुठचाही बिझनेस घ्या, कुठचाही बिझनेस घ्या, ह्याच्यामध्ये तीन गोष्टी प्रामुख्याने फार महत्त्वाच्या असतात असं मला वाटतं. कारण मी कधीही कोणाची आता बायोग्राफी वाचलेली नाही आहे किंवा पुस्तकात बघून, पुस्तकातून आपण ज्ञान वाढतं निश्चित आहे, पण स्वतःचा धंदा स्वतःला चालवायला लागतो. तर त्याच्या हिशोबाने मी कम्युनिकेशन, फॉलोअप आणि फॉरकास्टिंग हे तीन मंत्रावर माझ्या टीमला काम करायला सांगितलं. तुम्ही कुठचाही बिझनेस घ्या, ज्याच्यामध्ये कम्युनिकेशन फार महत्वाचं असतं. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप करायला लागतो आणि ह्यासाठी तुम्हाला आधी फॉरकास्टिंग असायला पाहिजे. जर तुम्ही आधी ठरवलं की 15 दिवसानंतर मला काय करायचंय, त्या गोष्टीचा तुम्ही फॉलोअप केला आणि त्याचं जर प्रॉपर कम्युनिकेशन केलं तर मला वाटतं कुठची गोष्ट चुकत नाही आणि वेळेवर होणाऱ्या गोष्टी नक्की होतात.
धन्यवाद सर. आजच्या काळात टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन आणि सस्टेनेबिलिटी उद्योग क्षेत्रात किती महत्त्वाची आहे?
100% टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि त्याचा वापर वेळोवेळी आपल्याला करता आलाच पाहिजे. तुम्ही एक लक्षात ठेवा, एक मंत्र आहे, change the only constant.
तुम्हाला ह्या सगळ्या ज्या प्रेझेंट परिस्थिती आहे मार्केटची, जी सिच्युएशन आहे आणि फ्युचरमध्ये काय होणार आहे, या सगळ्याचा अवेअरनेस असणं आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही काळानुरूप बदलणं, that is very important. नाही तर मग तुम्ही राहत, जसं आपण कोडॅकचं किंवा ह्याची उदाहरणं पाहिलं तर जे बदलले नाहीत ना ते संपले. सो बदलायला तर लागतं, पण त्याच्यात जे छोटे छोटे बदल, छोटे छोटे बदल केले, काही मोठं रॉकेट सायन्स काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. छोटे छोटे बदल केले की सगळं होतं, पण करायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना फार महत्त्व आहे.
बदल ही काळाची गरज आहे. जसं की आता AI येते आणि ते आपण बिझनेसमध्ये वापरलंच पाहिजे.
येस.
तुम्ही निर्णय घेता तेव्हा डेटा, अनुभव आणि गट फिलिंग या तिन्हीपैकी कोणाला जास्त महत्त्व देता किंवा यापेक्षा अन्य कोणता फॅक्टर आहे?
सो या तिघांनाही महत्व आहे, म्हणजे कोणाला जास्त आणि कोणाला कमी, या तिघांचं व्यवस्थित मिश्रण झालं ना तर तुम्हाला सक्सेस परफेक्ट येऊ शकतो. कुठची गोष्ट जास्त आणि कमी असू शकत नाही. आज आपल्याला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रीय पदार्थामध्ये, जेवणामध्ये महाराष्ट्रातील लोक खवय्ये असं म्हणतो, त्याच्यामध्ये आमटीला फार महत्व आहे. आणि हा आमटी हा एकच पदार्थ युनिक आहे, त्याच्यात आंबट, गोड, तिखट, तुरट, खारट सगळं असतं बघा. पण ह्यातला एकही पदार्थ बिघडला तर ती आमटी राहत नाही. सो तसंच ह्या सगळ्या गोष्टीचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं मिश्रण तुम्हाला प्रॉपर करता आलं पाहिजे.
धन्यवाद सर. लहान शहरातील उद्योजकांना मोठं स्वप्न बघून ते पूर्ण करायचं असेल तर पहिली पायरी नेमकी कोणती असावी?
सगळ्यात पहिली पायरी आहे सुरुवात करा. छोटी होऊ दे पण सुरुवात करा, कारण त्याच्याशिवाय काहीच नाही. सिंपल आहे, तुम्हाला जर आंबे खायचे आहेत तर पहिलं आंब्याचं झाड लावा, त्याची प्रॉपर जोपासना करा, निगा वाढवा, तर 5 वर्षात कधीतरी आपल्याला आंबा खायला मिळतो. तसंच आहे, सुरुवात करा. That is the only.
धन्यवाद. व्यवसाय वाढवताना नेटवर्किंग आणि सहकार्य किती महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी सॅटर्डे क्लब सारख्या नेटवर्कचा उपयोग कसा होऊ शकतो?
सर, हे नेटवर्किंगच गरज असते, फुल आहे. तुम्ही बघा, तुम्ही कुठचाही व्यवसाय करा, त्याचं मार्केटिंग तुम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. जेव्हा तुम्ही नेटवर्कमध्ये येता, सॅटर्डे क्लब सारख्या गोष्टीमध्ये येतात, वेगवेगळ्या बिझनेसमधले वेगवेगळ्या फॅकल्टीचे लोक तुम्हाला भेटतात आणि तिथूनच चालू होतं. एका दुसऱ्याला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो. ही संधी आहे, म्हणजे ही ऑपॉर्च्युनिटी आहे नेटवर्किंगमध्ये यायची. आणि ह्याच्यामुळे काय होतं, एक तुम्हाला ट्रस्टेड सर्कल मिळतं.
स्केलेबिलिटीसाठी साध्य करण्यासाठी कोणत्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे?
सर, मी जसं सांगितलं की पहिले सुरुवात करा, दोनच दागिने बाळगा तुमच्यासोबत, एक हार्डवर्क आणि प्रामाणिकपणा. तुम्हाला सुरुवातीला ह्या सगळा कुठचाही धंदा घेतला ना, पहिली 5 वर्ष फार टफ असतात. कधी कधी माणसं असे फ्रस्ट्रेट होऊन म्हणतात की जाऊ दे, नोकरी गेलेली बरी. पण ही 5 वर्षे फार महत्वाची असतात. पण 5 वर्षानंतर डेफिनेटली there is there. त्यामुळे हार्डवर्क आणि प्रामाणिकपणा ह्या जर दोन गोष्टी ठेवल्यात ना तर तुम्ही बघा, लांडी लबाडी करून किंवा शॉर्टकट यूज करून ना काही लोक काही दिवसासाठी सक्सेस होतात. जर तुम्हाला कंटिन्युअस सक्सेस टिकवायचा असेल तर हॉनेस्टी आणि हार्डवर्क ह्या दोन गोष्टी कधीच सोडता कामा नये.
आपल्याला हा आपल्या व्यवसायाचा पायाच म्हणता येईल, जी ऑनेस्टी आणि आपली सातत्य आहे ते.
येस.
तुमच्या मते कोकणातील उद्योग क्षेत्राचं भविष्य कसं दिसतंय आणि इथून पुढे कोणते क्षेत्र पुढे वाढू शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, कोकणात तर प्रचंड आहे. कोकणाचं सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य आहे ना, जसं कोकणातला माणूस आपण म्हणतो फणसासारखा, बाहेरून काटेरी पण आतून गोड. पण हे जरी असलं तरी कोकणाचं अजून एक वैशिष्ट्य आहे की कोकणातला माणूस प्रचंड कष्टकरी आणि प्रामाणिक आहे. हे नोंदच करायला लागेल, कारण तुम्ही दुनियाभर विदर्भामध्ये कुठेही जा, शेतकरी आत्महत्या करताना पाहिला, कोकणात एकही शेतकरी आत्महत्या करत नाही. पण कोकणाचा प्रॉब्लेम काय आहे की कोकणातली लोक म्हणजे जसं गोव्याला आपण सुसेगात म्हणतो ना, तसं मी माझे माझे बंधूसुद्धा आहेत किंवा माझे मित्र आहेत कोकणातले जे बिझनेसमॅन आहेत, ह्यांचं सगळ्यांच्या रुटीन मी जे बघतो ना ते मला स्वतःला खटकतं. मी कायम त्यांना बडबडतो. काय होतं की सकाळी आरामात आवरून 10, 10:30 नंतर कामाला यायचं, ओके. त्याच्यानंतर दुपारी 1 वाजता गरम गरम जेवण करायला घरी जायचं, मग वामुकुक्षी काढायची आणि परत यायचं. असा बिझनेस होतो. 24/7 तुम्ही टोवर राहिला तरच बिझनेस होतो. म्हणजे माझ्या ऑफिसपासून, म्हणजे मी हे केलं म्हणून म्हणत नाही, पण हा मला ड्रॉबॅक जाणवला कोकणामध्ये. मी माझ्या घरापासून, माझ्या ऑफिसपासून माझं घर फक्त 5 मिनिटावर आहे, म्हणजे तुम्ही बाय वॉकिंग गेलात तर. पण तरीसुद्धा सकाळी 8:30 वाजता येताना मी डबा घेऊन येतो. तुम्ही 24/7 टोवर उभे नसाल तर कठीण जातं. धंदा हा गरम तव्यावर बसल्यासारखी गोष्ट आहे. सगळ्या लोकांना वाटतं ते खूप हसतो आपण, खालून चटके बसत असा, हा तसाच आहे. आणि तो जर त्याला आपल्याला सुसह्य करायचा असेल तर आपल्याला स्वतःला टोवर उभं राहण्याशिवाय पर्याय नाही.
धन्यवाद सर. तुमच्या आयुष्यातील एखादा प्रसंग सांगाल ज्याने तुमचं विश्व बदललं?
बिझनेसमॅन म्हणून म्हणाल तर मला पहिल्यापासून पुस्तकं वाचायची सवय आहे. म्हणजे कुठचंही पुढीचा कागद राहिलं, त्याच्यामध्ये एक मी सातवीत असताना एक असा पुस्तक वाचत होतो, त्याच्यामध्ये एक वाक्य लिहिलेलं होतं की मराठी माणसाची हौस आहे ना तर गुजरात्यांचे आणि मारवाड्यांचे लोड आणि कट्टे उचलायचे, अशा टाईपचं ते वाक्य होतं. आणि तेव्हा ते माझ्या डोक्यात रजिस्टर झालं. मी तेव्हाच ठरवलं होतं मी कधी नोकरी करणार नाही.
धन्यवाद. हे असं प्रत्येक इथल्या कोकणातल्या जर व्यक्तीने ठरवलं तर इथे कोकणामध्ये असंख्य उद्योजक तयार होऊ शकतात.
गॅरंटी.
तुम्ही स्वतःला मोटिवेट ठेवण्यासाठी काय करता?
माझं सगळ्यात आदर्श स्थान आहे शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांचं काही वाचलं, काही ऐकलं तर मी मोटिवेट होतो.
Great sir,
मी जेव्हा माझा व्हॉट्सॲप चालू केला तेव्हा माझा DP जो महाराजांचा ठेवला आहे तो मी कधीच बदलला नाही. मी कधी स्टेटस ठेवत नाही, मी कधी DP ठेवत नाही, पण माझं एकच मोटिवेशनचं ठिकाण आहे महाराज.
ग्रेट.
काही जण म्हणतात की माझा व्यवसायाचा टर्नओव्हर झाला एवढा झाला की मी सक्सेसफुल झालो किंवा माझ्याकडे एवढे अवॉर्ड्स मिळाले म्हणजे मी सक्सेसफुल झालो. तर तुमच्या मते यशाची खरी व्याख्या काय आहे?
जो थांबला ना तो संपला. त्यामुळे सक्सेसफुलची व्याख्या माझं असं म्हणणं आहे, कन्सिस्टन्सी तर तुम्हाला पाहिजेच आहे. मला एक सांगा, माझ्या कंपनीतला एक सुपरवायझर आहे, त्याला सुपरवायझर किती असतो, त्याला पगार किती होणार, अहो वाढून वाढून त्याला 50,000 रुपये पगार झाला. तर तो मला म्हटला की आता मला 50,000 पगार आहे ना, आता मी काय आराम करतो, काही करतो, आणि त्यानं काम करायचं बंद केलं तर काय होईल? तो 50,000 त्याचा परफॉर्मन्स डाऊन होऊन तो कंपनीतून काढला जाईल. धंद्याचंही तसंच आहे. त्यामुळे यश कधीच नसतं. यश जे आलंय ते म्हणायचं ठीक आहे, त्याच्या पुढचा टप्पा काय आहे. त्यामुळे यश मिळालं म्हणून कोणी थांबू नये असं माझं मत आहे.
ग्रेट. व्यवसाय करत असताना आपल्या जन्मभूमीचे आणि समाजाचे आपण काही देणे लागतो, यासाठी तुम्ही काय केले किंवा काय करता?
नाही, खरं मला ते सांगायचं नाही, पण एक आहे की ज्या भूमीत आपण जन्मलो त्याचे पांग फेडायला लागतो आणि आपण नाही केलं ना तर दुसरं कोण येणार आहे. तसं कोकणामधल्या काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मेनली मी काय केलं, मी माझ्या कंपनी म्हणजे स्कॉन फॉर फाउंडेशन म्हणून स्थापना केली आहे, ज्याच्यामध्ये मी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी करतो. आमच्या CSRच्या सुद्धा फिरतात. त्याच्यानंतर आमचा स्वतःचा रोटरी इंटरनॅशनल क्लब आहे प्रायव्हेट, जो भारतातला सेकंड नंबरचा आहे. आणि मी माझ्या वडिलांच्या नावाने एक ट्रस्ट चालू केलं आहे, ज्याच्या शेन्ना ट्रस्ट म्हणून आहे. तर ह्या सगळ्यामार्फत मी जेवढं होईल तेवढं समाजासाठी करत असतो. तुम्हाला जर पाहिलं असेल मागच्या 3 वर्षात, तर गेल्या वर्षी मी चिपळूणमध्ये आर्टिफिशियल लिम्ब आणि हे जे अपंग लोक आहेत, दिव्यांग लोक आहेत, त्यांच्यासाठीचं केलं. पहिल्या कॅम्पला मी 76 लोकांना मी त्या 55 लाखाचा खर्च करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. सो त्या टाईपची कामं आम्ही करतो. फक्त नॉर्मली आम्ही सोशल मीडियावर या कुठच्या गोष्टीवर बोलत नाही. गेल्या वर्षी सेम कॅम्प मी याला घेतला होता गुहागरमध्ये, त्याच्यात 103 लोकांसाठी मी केलं. तुम्हाला खरं सांगू, त्याचं सगळ्यात महत्त्व मला कधी वाटलं, जो माणूस 20 वर्ष त्या चेअरवरून उठला नव्हता त्याला आम्ही ते ते मॉड्युलर फूट दिला. तो पहिल्यांदा जेव्हा चालला आणि आमच्यासमोर 2 मिनिटं कॅटवॉक करून दाखवला ना, तेव्हा लक्षात आलं की आपण केलेल्या प्रयत्नांना चीज आलं. 20 वर्षानंतर तो माणूस चालला.
याला आपण माझ्या यशाची खरी व्याख्या आपण म्हणू शकता की मी जे हे आज काही आहे तर ते याच्यावरती सार्थकी लागलं.
सर्व या सगळ्या लोकांचे आशीर्वाद, आई वडिलांचे आशीर्वाद ह्याच्यामुळे सगळं चाललंय.
तुमचं जे आहे दान करावं पण ते गुप्त असावं, या व्याख्येवरती म्हणजे खूप काही घेण्यासारखं आहे.
मध्ये काय केलेलं होतं की जसं आम्ही EPC contractor आहोत, पॅन इंडिया काम करतो. नाही म्हणजे आज तुम्ही तामिळनाडू, राजस्थान, UP, Gujarat, Hyderabad, Telangana, Goa, Karnataka इथं माझे सगळीकडे प्रोजेक्ट चालले आहेत. आता 42 प्रोजेक्ट चालू आहेत आणि हे सगळं आम्ही हेड ऑफिसमधून सेंट्रलाइज सिस्टीममध्ये करतो. आणि माझ्या कंपनीमध्ये माझा पहिला जो एम्प्लॉई आहे हा कंपनीचा डायरेक्टर आहे. मी बाहेरून काही आयात करत नाही. मी माझ्यामध्ये माझे स्किल सेट तयार करतो. आमच्याकडे कल्चर आहे की आमच्या कंपनीमध्ये जे फंक्शन होतात ना, त्याच्यामध्ये आमच्या मुली पहिले जेवल्याशिवाय आमचा कुठचाही मुलगा प्लेटला हात लावत नाही. तर या टाईपचं कल्चर तयार केलेलं आहे. आज माझ्या 42 साईट आहेत. ह्या 42 साईटवर आणि हेड ऑफिसला सकाळी 10 वाजता नाश्ता होतं म्हणजे होतंच, विथ ऑल लेबर. ह्या टाईपचे काही कल्चर तयार केलेले आहेत. आणि ह्याच स्पॉनमध्ये आम्ही आता मेकिंग स्पॉन नावाच्या नवीन गोष्टी केल्या आहेत की आपलाच धंदा अजून स्पीडअप करण्यासाठी काही गोष्टी आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करायच्या आणि त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला.